हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर हरितालिकेच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे, जरा उशिरा येत आहे कारण सणासुदीचे दिवस आहेत, कधी कधी असं लेट होतं, पण हा व्हिडिओ केलेला होता त्यामुळं असं मला वाटलं की ताईंना आपल्या पूजा करायला, माझी पूजा बघायला खूप आवडतं, त्यामुळं मग म्हटलं चला हा व्हिडिओ पहिल्यांदा आपण टाकू. तर मी हरितालिके दिवशी मी कशी पूजा केली हे तुम्हाला थोडक्यात दाखवते मी. आणि पूजा म्हटलं की असं आपल्याला मन प्रसन्न करतं. आता इथं मी महादेवाची वाळूची प्रॉपर पिंड करून दाखवली आणि ही वाळू मिळत नाही सहसा सिटीमध्ये तर, पण मी विकत आणली आणि मग त्याची पिंड बनवली. आणि या दिवशी वाळूच्या पिंडीलाच खूप महत्त्व असतं, कारण पार्वती आणि सखीने वाळूची पिंड नदी तीरी जाऊनच पूजा केली होती, त्यामुळंच त्यांना शंकर भगवान मिळाले. त्यामुळे हरितालिका उपवास तेव्हापासूनच चालू झाला आहे आणि तेव्हापासूनच महिला हा उपवास करतात. आणि या उपवास महिलांसाठी महत्त्वाचा तेवढाच आहे, आपल्या पतीच्या अखंड आयुष्यासाठी, सौभाग्य आपलं टिकण्यासाठी हा उपवास पकडला जातो. कुमारिकाही हा उपवास करतात, आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला भविष्यात मिळावा त्यासाठी असे उपवास केले जातात. आणि या उपवासाचे तर सगळ्या महिला खूप आतुरतेने वाट बघत असतात. आणि इथं मी पूजा करून घेते. आणि या दिवशी पत्रीला खूप मान असतो, पत्री आपल्याला व्हायची असते. आणि इथं मी पांढरे वस्त्र घालून घेते, पांढरे फुलच व्हायचे आहे आणि पत्री आता आपल्याला जेवढे मिळतील तेवढे पत्री व्हायच्या, कारण बेल तर महादेवांना प्रिय आहे. आता सगळेच काही मिळलं नाही मला, पण जेवढे मिळाले तेवढे पत्री घातल्या. आणि पत्रीमध्ये फळाच्या फुलाच्या दोन्हीही पत्री व्हायच्या आणि मी देवावरच ठेवते. अशा पत्री वाहून घ्यायच्या. आगाड्यालाही महत्त्व असतं. मला खूप छान पत्री मिळाल्या होत्या यावेळेस आणि बऱ्यापैकी सोळा प्रकारच्या झाल्या होत्या. मी तर अशी पूजा करते आणि एखादी गोष्ट नाही मिळाली तरी काही नाही, की आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येकच गोष्ट मिळेल असं सांगता येत नाही. आणि इथं आम आमच्या इकडे ना कणीस, मुळा आणि काकडी हेही ठेवलं जातं, याचाही मान असतो त्यामुळं ठेवलं जातं. आणि प्रत्येक गोष्ट असं महादेवाला वाहतो असं दा हे करायचं आणि ठेवायचे. आणि पाच फळं प्रसादासाठी. उपवासच असतो आपला. आता कोणी कोणी उपवास करताना खिचडी खाऊन करतं, कोण उपवास करताना नुसतं पाण्यावर करतं, तर कोण फळावर करतं. आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर मी माझा फळावरच होता आणि हा मी दुसऱ्या दिवशी सोडणार आहे. आणि अशी छानशी पूजा केली मी.
पूजेमध्ये आपल्याला ओटीही भरायची असते पार्वती मातेची या दिवशी. आणि छान पूजा केल्यानंतर असं मनाला प्रसन्न वाटतं. रांगोळी काढली होती आणि आपली या दिवशी आपल्याला कहाणीही वाचायची असते. कहाणीला महत्त्व असतं, आरती करायची असते. तुम्ही सकाळ जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही कहाणी वाचू शकता, नाहीतर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला ऐकू शकता. आणि मी कहाणीचाही व्हिडिओ टाकला आहे, तर ते तिथूनही तुम्ही ऐकू शकत होतात. तर हे हा व्हिडिओ जरा लेट आला, पण कशी करायची पूजा मी याच्या अगोदर व्हिडिओ टाकला होता त्यासाठी. तर अशी पूजा करून झाली आणि त्यानंतर म्हटलं चला दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येणार आहेत, तर काहीतरी गोड बनवावं. सण आले ना इतकं गोड बनवण्यात येतं आणि खाण्यातही येतं. आपण देवांच्या नावावर आपणच खाऊन घेतो, पण देवांच्या नावावर बनवतं. आणि गुलाबजामुन छान झाले होते, प्रीमिक्सचे होते तरी पण म्हटलं चला कधीतरी वेगळं बघावं. मला माझ्या डोक्यात होतं की आपण हे याचेच मोदक करून बघावं, पण परत तेवढं लाईट गेली, त्यामुळं म्हटलं जाऊ दे. आता गणपती मी इथं बसवत नाही पुण्यामध्ये, मी गावाकडं मग जाता येत नाही गौराईला, गौराई गावाकडंच असतात. त्यामुळं मग विचार केला की जाऊ दे गणपती बसवायचा, नंतर आपण तसंच गणपती लॉक लावून जाऊ शकत नाही, मग आरती कोण करायचं, मग त्यामुळं मग आम्ही गणपती बसवत नाही. आणि माझा विचार आहे भविष्यात बसवायचा, तर बघू पुढं भविष्यात बसवेल मी, पण आता एक वर्ष तर नाही बसवला आता मी. तर पुढच्या वर्षी माझा बसवायचा विचार आहे डोक्यात, बघू पुढच्या वर्षी काही डोक्यातल्या आपल्या गोष्टी झाल्या तर मी नक्की गणपती बसवेल. तर आता मी गुलाबजामुन तळून घेते. आणि गुलाबजामुन म्हटलं की सगळ्यांना खूप आवडतं आमच्या घरात, तर त्यांच्यासाठी मला मग काय पदार्थ बनवायचा म्हटलं की ते जे घरात आवडतं तेच आपण बनवतो. आणि याचे मोदक खूप छान होतात असं मी बघितलं होतं एका व्हिडिओमध्ये, आणि मला मोदकच बनवायचे होते, पण माझा साचाही सापडेना. म्हटलं जाऊ दे आता, पटकन लाईट गेली होती तर लाईट तेवढ्यात आली, म्हटलं अजून लाईट सारखं जाये जाये करत होती, त्यामुळं पटकन बनवून घ्यावं. आणि घरात असं गणपती हे असेल तर बघायला जायला छान वाटतं, आणि सगळ्यांच्यात दुसऱ्यांच्यात असेल ना तर मग आपल्याला कसं तरी वाटतं की आपल्या आपल्याच घरी नाही आहेत गणपती. त्यामुळं मला आणि माझ्या मुलालाही खूप रुखरुख लागते, तो तर दिवसातून दोन वेळेस तर रडत असेल गणपती आणायचा आणायचा म्हणून. तर पण काही कारणं असतात तर त्याच्यामुळं नाही करता येत गोष्टी. तर मुलं म्हटलं की त्यांना दुसऱ्याचं बघितल्यानंतर आपल्या घरातही गणपती असावं वाटतं आणि त्यामुळे त्यांची रडापड चाललेलीच असते. तर असं त्यांनाही वाटतं काय असावं आपल्याला सगळ्याच गोष्टी. तर आम्ही गावाकडे जाणार आहोत, पण अजून काही ठरलं नाही, सगळं तळ्यात मळ्यातच अजून तर आहे. तर जायचं असेल तर मी तुम्हाला तिथले व्हिडिओ नक्की टाकेन. आता इथं गुलाबजामुन बनवून झाले आहे.
तर गुलाबजामुन छान बनले होते आज. आणि इथं आहे ना मी स्टँड बनवले समईसाठी. आता हे समईचं स्टँड म्हण दिव्याचं स्टँड म्हणता येईल. आणि हे बाजारात ऑनलाईनच मिळतं, मी बाजारात तर काय अजून बघितलं नाही. तर असे स्टँड मी स्वतः बनवले, कारण बघ मला बघायचं होतं की दिवे खरंच छान जळतात का. तर हे साध्या आपल्या तारेपासून बनवले आहेत, पण इतके छान जळतात. समई अशी खराब होत नाही, काळीपट काळपट पण होत नाही आणि तेलाचे ओघळ पण येत नाही, प्लेटीत तेलही साचत नाही. त्यामुळे इतकं छान वाटलं. समई खूप अशी क्लीन राहते आणि दिवाही छान जळतो, असं भडभड जळत नाही. आणि समई म्हणलं की रिस्क वाटते थोडीशी, खूप वात जळते कधी कधी, तर तशी ही रिस्क नाही. आणि कधी कधी दिवा आपण समई लावली तर ती कधी विझून जाते तेही कळत नाही, तर त्या बा तीही गोष्ट होत नाही त्यामुळं. आणि मी तुम्हाला किती छान जळते हे दाखवते तुम्हाला. आणि गौरी गणपती म्हटलं की आपल्याला समया लागतात आणि वेगवेगळे दिवे लावतो आपण. मग दिवे म्हटलं की तेलाचे डाग पडतात, पण याच्याने तेलाचे डाग पडत नाहीत, त्यामुळं हा छानपैकी उपाय आहे न डाग पडण्याचा. गौरी गणपतीत लावण्यासाठी खूप छान आहेत, कारण गौरी गणपतीत आपण छत देतो, त्यामुळं मग बाहेर दिवे जर जवळ लावले तर ते बाहेर न लावले तर मग जळू शकतात, त्यामुळं मग असे स्टँड उपयोगी पडतात. त्यानंतर आम्ही गेलो डीमार्टला, कारण आता आमच्या घरापासून जवळ आहे. मग बाहेर मार्केटला जाण्यापेक्षा मग मी कधीही काय करते की दोन्हीही अंतर सेमच आहे, त्यामुळं मग डीमार्टला जावं का बाजारात जावं, त्यापेक्षा मग डीमार्ट जवळ पडतं. मग काही घ्यायचं म्हटलं तर मग आम्ही डीमार्टमध्ये जातो. आता डीमार्टला जावं कधीही तेवढीच गर्दी असते, पण आता सवय लागली त्यामुळं काही वाटत नाही. त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो होतो एका, तर मंदिरात इतकी छान अशी पूजा मांडली होती. आजकाल इन्स्टाला आपण व्हिडिओमध्ये बघतो, पण प्रत्यक्षात मी एवढी छान रांगोळी बघितल्यानंतर मला खूप असं मोह आवरलं नाही, इतकं छान वाटलं. इतकी पूजा आपण पूजा मांडतो तेव्हा एवढा वेळ जातो आपल्याला, तर इतकी छान आखीव रेखीव पूजा मांडायच्या असेल तर किती वेळ यांना जात असेल याचा विचार मी करत होते. आणि खूप आणि हे काही रांगोळीनं नसते, हे तांदूळापासनं कलर केलेले तांदूळ असतात, त्याच्यापासून अशी पूजा छान मांडलेली असते आणि त्या प्रत्येक ह्याची पूजा त्यांना करायची असते. तर इतकं छान दिसत होतं बघतानाच, निस बघतानाच असं वाटत होतं की केव्हा काढली असेल आणि किती वेळ गेला असेल या पूजेला. आणि बघायला तर इतकी छान वाटत होती आणि तेवढीच बघण्यासाठी गर्दीही होती. आणि तुम्हाला मी काही पोळा कसा केला मी दाखवलंच नाही, तर माझ्याकडे थोडी क्लिप होती, तर मी पोळ्या दिवशीची ही क्लिप याला जोडली आहे. तर पोळा आता माझ्याकडे हे बैल आहेत ना, ते माझ्या मम्मीनं घेऊन दिले होते मला पोळ्यासाठी.
छोटे अगोदर होता तरी एक त्या रिषभने तोडून टाकला, तर माझ्याकडे एकच होता आणि एक गाई गाई वासरू आहे आणि मोठंही एक गाई वासरू आहे, तीही तिनंच घेऊन दिलेलं होतं. तर त्याची दरवर्षी मी पूजा करते आता बैलांची. आणि हे खूप छान आहेत आणि यावर्षी मी त्यांना छान असं थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केला आहे, लेस लावली आणि त्यांची पूजा करून घेतली. कारण आम्ही प्रॉपर शेतकरीच आहेत, त्यामुळं बैलपोळा करायचा आम्ही सगळे गावाकडं तर करतातच, मग आम्ही इथंही करतो. आणि त्यांच्यासाठी असं शिंगात घालण्यासाठी शिंगोळे केल्या होत्या आणि शिंगोळ्याचा मान असतो. पुरणपोळीही केली जाते, पण मी काही पुरणपोळी केली नव्हती, फक्त साखरेचा नैवेद्य केला होता, म्हणजे साखरपोळीचा नैवेद्य केला होता. आणि शिंगोळे यांच्या का बैलांच्या आहे ना शिंगात घालायचे असतात. या दिवशी आमच्या गावाकडं मोठ्या प्रमाणात बैलपोळा साजरा केला जातो, बैलांना छान सजवलं जातं. आणि लहानपणापासून आम आम्ही हे बघत आलो, त्यामुळं आम्हाला या सणांचं खूप कौतुक वाटतं. तर मी छोटीशी पूजा मांडून म्हणजे नाही का आपले सण साजरे केले. तर शेतकरी असल्यावर ह्या असे सण खूप त्यांना महत्त्वाचे असतात, कारण बैलांसाठी एकच असा सण आहे ज्या दिवशी आपण त्यांचे आभार मानू शकतो. तर अशी पूजा छान केली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.